बाळगणेश उत्सव तरुण मंडळ जुनी वडर गल्ली या मंडळाने याही वर्षी अन्नदान केले आहे. तसेच शहरात विविध सामाजिक उपक्रम करण्यात हे मंडळ अग्रेसर आहे. ह्या मंडळाला माधुरीताई दिलीप धोत्रे, श्रेयस धोत्रे, अंकुश पवार, नागळसाहेब यांनी सदिच्छा भेट दिली.
सन्मान होतोय अर्जुन शेठजी पवार व अर्जुन धोत्रे यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांनी तो स्वीकारावा अशी विनंती करतो.
बाळ गणेश उत्सव तरुण मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण बनपट्टे, उपाध्यक्ष पांडुरंग बनपट्टे, खजिनदार अजित पवार, सचिव संतोष पवार आहेत.
बाल गणेशोत्सव तरुण मंडळ जुनी वडार गल्ली पंढरपूर महाप्रसादाचा सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात नियोजन केलं असून तरी सर्वांनी अवश्य लाभ घ्यायचा आहे.
तर मंडळाचे आधारस्तंभ अर्जुन पवार, अर्जुन धोत्रे आहेत.
माननीय सौ माधुरीताई दिलीप बापू धोत्रे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, सत्कार होतोय. बाल गणेशोत्सव तरुण मंडळ जुनी वडार गल्ली पंढरपूर या मंडळातील सर्व महिलांच्या शुभ हस्ते, तसेच श्रेयस दिलीप बापू धोत्रे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन शेठजी पवार,
थोडं पाठीमागणं ये सगळे यावर. थोडं मागणं ये सगळे.
श्रेयस दिलीप बापू धोत्रे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन शेठजी पवार व अर्जुन धोत्रे व सर्व बाल गणेशोत्सव तरुण मंडळ जुनी वडार गल्ली पंढरपूर यांच्या वतीने.
बालगणेशोत्सव तरुण मंडळ जुनी वडार गल्ली पंढरपूर आज गेले 15 ते 20 वर्ष झाले सर्व पदाधिकारी हे सगळं बालगणेश उत्सव या मंडळासाठी सर्वजण आपले तळमळीने धडपड करतायत, सार्वजनिक कामं करतायत, प्रसादाचं वाटप असेल आणि सर्वजण अंकुश पवार आहेत, बागल साहेब आहेत, दिलीप बापू धोत्रे आहेत, अजून मान्यवर आणि सगळी सभासद ह्या सगळ्यांनी मिळून सहकार्य केल्यामुळं हे सगळं काय म्हणजे उपक्रम आहेत ना सामाजिक, सगळं पार पडले जातात. आणि या गणपती बाप्पा आणि या पांडुरंग चरणी आमचं एवढंच प्रार्थना आहे की सगळ्यांना चांगली बुद्धी द्यावं, सगळ्यांचं चांगली प्रगती व्हावं, सगळेजण एकमेकांसोबत व्यवस्थित राहावं, हीच सगळ्यांकडून गणपती बाप्पाकडून अपेक्षा आहे.